Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, आपले हे चीज कॉर्न बॉल किंवा चीज कॉर्न अप्पे इतके मस्त झालेले आहेत, अगदी छान कुरकुरीत झाले आहेत, सगळ्यांना अगदी आवडतील. हे आपण नाश्त्याला म्हणा किंवा साईड डिश म्हणून सुद्धा बनवू शकतो किंवा कोणी पाहुणे आले तर बनवू शकतो किंवा किटी पार्टीला सुद्धा बनवू शकतो. बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत आणि स्वादिष्ट लागतात. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण चीज कॉर्न अप्पे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 कप कॉर्न थोडेसे मी बॉईल करून घेतले होते आणि त्याच्यामधले थोडे बाजूला काढले आहेत आणि बाकीचं मी हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक छोटीशी शिमला मिर्च बारीक चिरून घेतली आहे, गाजर बारीक चिरून घेतलं आहे, कांदा आणि आलं लसूण आणि हिरवी मिरची. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक रवा घेतलेला आहे, तो मी 3/4 कप घेतलेला आहे. त्यानंतर थोडेसे आपण चिली फ्लेक्स घालूया, त्याच्याने छान चटपटीतपणा येईल अगदी. थोडीशी कोथिंबीर घालूया टेस्ट येण्यासाठी. थोडीशी मी हळद घालती आहे, थोडा गरम मसाला जास्त घालायचा नाही आहे, फक्त चवीपुरता थोडासा घालायचा आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण 2 टेबलस्पून दही घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर 10 मिनटं आपण बाजूला ठेवायचं आहे झाकून. मिक्स केलेलं आहे, 10 मिनटं झाकून ठेवूया म्हणजे रवा छान भिजला जाईल. आपला रवा आता छान मुरलेला आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण चीज स्टफ करायचं आहे. बॉल बनवल्यानंतर मध्ये असं थोडंसं जागा करूया. मध्ये आपण थोडं चीज ठेवलेलं आहे आणि आता हे बंद करून घेऊया. हे आपण बंद करून घेतलेलं आहे आणि असा गोल असा बॉलसारखं बनवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व बनवून घेऊया. मला टेस्टमध्ये थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी अजून थोडं मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करते आहे. आपण सर्व आता हे बॉल तयार करून घेतलेले आहे. आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे, त्याला थोडं तेल लावलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे अरेंज करूया.
हे बॉल्स आता आपण अरेंज केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण साईडला थोडंसं अजून तेल घालूया सगळ्या बॉल्सच्या कडेने. तेल घातल्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण छान बेक करून घ्यायचे. आपण आता हे उलट केले आहेत आणि परत थोडंसं तेल घातलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूनी पण छान क्रिस्पी असे करून घेऊया. आता आपले हे चीज कॉर्न बॉल्स तयार आहेत किंवा आप्पे तयार आहेत. आता आपण सर्व करूया. आपले चीज कॉर्न बॉल आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. हे आपण टोमॅटोबरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.